सगळ्यात आधी आपण बघू बट्टी किंवा ज्याला बाटी पण म्हणतात. त्यासाठी इथे मी थोडंसं जिरं वाटून घेते. साधारण 1 चमचा एवढं जिरं आहे, ते मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आता एका ताटात मी गव्हाचं पीठ चाळून घेते. तर हे खास बट्टीसाठी दळून आणलेलं गव्हाचं पीठ आहे, जे जाड असतं. पण आपल्याला जर नॉर्मल पिठाच्या बट्ट्या बनवायच्या असतील तर त्याच्यात आपण 3 ते 4 चमचे आपला बारीक रवा असतो तो ॲड केला तरी चालतं. पीठ चाळून झालेलं आहे, त्याच्यात मी 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलं आहे किंवा मग आपल्या पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्याचे 5 ते 6 इथे तेल टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद इथे टाकून घेतलेली आहे आणि जे जिरं आपण मगाशी वाटून घेतलेलं होतं ते मी या पिठात इथे टाकून घेतलं आहे. चवीपुरता मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे आणि आता हे सगळं छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे सगळं छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने, पण फक्त थोडासा घट्ट असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण त्याची पोळी लाटू तर ती सहज लाटली गेली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हा पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतायत हा किती घट्ट आहे ते. आता ह्यातला एक छोटा गोळा मी इथे घेतला आहे आणि त्याला पीठ लावून त्याची पातळ अशी पोळी लाटून घेते. खूप जास्त पातळ ही पोळी लाटायची गरज नाही आहे. आपली जशी रोजची पोळी असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाड असली तरीही चालेल. हे बघा, ही पोळी इथे लाटून झालेली आहे. आता या पोळीला मी तेल लावून घेते. संपूर्ण पोळी व्यवस्थित आपल्याला या पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालंय. आता अशा पद्धतीने ही पोळी फोल्ड करत जायची आणि आपल्याला त्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, ही पोळी आपण इथे छान फोल्ड करून घेतलेली आहे. आता ह्या एका पोळीचे मी 3 भाग करून घेतलेत. यातला एक भाग घ्यायचा आणि मी दाखवलंय त्या पद्धतीने आतमध्ये दुमडून त्याचा असा पुन्हा एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, ह्या प्रकारे आपण ह्या बट्ट्या तयार करून घेतोय. खूप काही किचकट रेसिपी नाही आहे, अगदी सोपी रेसिपी आहे, पण टेस्ट याची खूप छान लागते. मी अशाच आता या सगळ्या बट्ट्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या बट्ट्या आपण वाफवून घेणार आहोत, तर त्यासाठी इथे चाळणीला मी आधी तेल लावून घेतलंय आणि त्यानंतर आपण ज्या बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या या चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत.
ह्या बट्ट्या चाळणीत ठेवताना थोड्या लांब लांब ठेवायच्या, कारण ह्या जेव्हा शिजतात तर तेव्हा त्यांचा आकार खूप मोठा होतो. आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यावरती आता मी ही चाळणी ठेवली आहे आणि वरून एखादं ताट असेल ते झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 20 मिनटं आपल्याला ह्या बट्ट्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकतायत बट्ट्या इथे शिजलेल्या आहेत आणि त्यांचा आकार आता छान मोठा झालेला आहे. यासाठीच ह्या बट्ट्या अशा लांब लांब ठेवायच्या असतात, कारण त्या शिजल्यानंतर त्यांचा आकार मोठा होतो. आता ह्या बट्ट्या मी बाजूला काढून घेतल्या आहेत. आपण ह्या अशाच पण खाऊ शकतो, पण ह्याऐवजी जर ह्या तळून खाल्ल्या तर अजून छान लागतात. तर ह्या तळण्यासाठी मी ह्या मधोमध अशा कट करून घेते, जेणेकरून त्या अजून छान खरपूस अशा तळल्या जातील. आणि जर तुम्हाला ह्या बट्ट्या न तळता खायच्या असतील तर बट्टी थोडीशी मधून कुस्करायची आणि त्याच्यात तूप सोडायचं. आता ह्या बट्ट्या तळण्यासाठी मी या कढईमध्ये थोडंसं साजूक तूप गरम करायला ठेवलं होतं. तुपाऐवजी आपण तेल पण वापरू शकतो. हे तूप छान गरम झालेलं आहे. आता याच्यात ह्या बट्ट्या मी मध्यम गॅसवरती छान खमंग अशा तळून घेणार आहे. ह्या आपल्याला पाहिजे तेवढ्या खरपूस आपण तळू शकतो किंवा मग आपल्याला जर ह्या मऊ पाहिजे असतील तर आपण तशाही ह्या तळू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या बट्ट्या थोड्याशा मऊ अशा तळणार आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही या बट्ट्या तळायला. ही एक बॅच तळायला मला फक्त 2 ते 3च मिनटं लागले. हे बघा, ह्या बट्ट्या इथे छान तळून झालेल्या आहे, अगदी खमंग अशा आहेत आणि तुपात तळल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. आता आपण बघू फ्लावर बटाट्याची भाजी. तर इथे एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल आधी कडकडीत गरम होऊ द्यायचंय, त्यानंतर त्याच्यात थोडंसं जिरं टाकून घ्यायचंय. जिरं छान तडतडलंय. आता आपण याच्यात थोडंसं लसूण टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकू शकतो, जेणेकरून कांदा लवकर परतला जातो. हे बघा, कांदा परतून झालेला आहे. आता याच्यात मी एक छोटा टमाटा अशा पद्धतीने बारीक चिरून येथे टाकून घेतलेला आहे. हा टमाटा पण आपल्याला ह्या तेलात छान परतून घ्यायचा आहे आणि टमाटा थोडासा मऊ पडेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान परतलं गेलं आहे. आता याच्यात मी थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा मी इथे मसाला टाकला आहे. तर हा मसाला आपण कुठलाही वापरू शकतो, आपल्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो आपण इथे टाकू शकतो. मी इथे मिसळ मसाला टाकला आहे आणि थोडीशी बॅडगी चटणी इथे टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं परतलं गेलं आहे. त्यानंतर मी याच्यात फ्लावर आणि बटाटा ह्या पद्धतीने मध्यम आकारात चिरलेला टाकून घेतलेला आहे.
फ्लावर चिरल्यानंतर ती आधी गरम पाण्याने स्वच्छ धुवून काढायची आणि मगच वापरायची. चवीपुरता मीठ या भाजीत टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मी छान परतून घेते. आता तुमच्याकडे जर ही कढई जाड असेल तर ह्या भाजीला पाणी टाकायची गरज नाही, ही वाफेवर पण छान शिजते. पण मी इथे स्टीलच्या कढईत बनवते आणि स्टीलच्या कढईत भाजी लगेच करपते. मी इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता ही भाजी मी थोडा वेळ शिजू देणार आहे. फ्लावरची भाजी खूप जास्त नाही शिजवली तरी चालते, फक्त बटाटा शिजला की लगेच गॅस बंद करायचा. फ्लावर थोडा कच्चा राहिला तरी काही हरकत नाही, तो चवीला छानच लागतो. हे बघा, आता ही भाजी इथे तयार आहे. आता आपण बघू गाजरचा हलवा. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलंय. आता या तुपामध्ये मी गाजराचा किस टाकून घेते. हे 1 किलो गाजर होते जे मी स्वच्छ धुवून घेतले होते, त्याचं साल काढून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने ते किसून घेतले होते. हा गाजराचा किस आता तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटं फक्त परतून घ्यायचा, खूप जास्त परतायची गरज नाही. हे बघा, हे परतून झालेलं आहे. आता याच्यात मी 1 लिटर गरम दूध टाकून घेतलेलं आहे. शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, गाईच्या दुधाला खूप जास्त ते क्रीमी नसतं किंवा त्याच्यात खूप जास्त फॅट्स नसतात, त्यामुळे गाजरचा हलवा बनवताना शक्यतो म्हशीचं दूध वापरा. आता हे सगळं अशा पद्धतीने मी एकजीव करून हाय फ्लेमवरती मी हा हलवा आता शिजवून घेते. हा हलवा बनायला कमीत कमी 30 ते 35 मिनिटं लागतात. हे बघा, दूध व्यवस्थित आटलेलं आहे आणि गाजर पण आता छान शिजलेत. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. मी इथे अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे 1 किलो गाजरासाठी, पण ही मोठी वाटी होती. जी आपली नॉर्मल वाटी असते ती तुम्ही 1 वाटी किंवा पाऊण वाटी टाकू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा हलवा छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्याच्यातलं दूध पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तिथे दूध आता पूर्णपणे आटलेलं आहे, हलवा असा कोरडा दिसतोय. ह्यानंतर याच्यात थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि सोबतच मी इथे बदामाचे काप टाकून घेते. तुम्ही पाहिजे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे टाकू शकता.
आणि हे टाकल्यानंतर 1-2 मिनटं फक्त हलवा परत परतून घ्यायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. तर मग अशा पद्धतीने ही वरणबट्टीची थाळी इथे तयार झालेली आहे. वरण आपण आपल्याला आवडेल तसं बनवू शकतो, गोड आंबट, साधं किंवा मग फोडणीचं. तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.